पारेगावचे ज्येष्ठ नागरिक माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील व ॲडव्होकेट वैभव पाटील यांचे कट्टर समर्थक, पारे राष्ट्रवादीचे मार्गदर्शक मान्य भैरू नाना साळुंके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य दीपकदादा साळुंके, JD chains Chennai, Santosh Sheth Salunke, Calicut Kerala, Vijunana Salunkhe, Rashtrawadi तालुका उपाध्यक्ष, वस्ताद सुरेश साळुंके, अध्यक्ष कुस्तीमल्ल विद्या Khanapur तालुका, दीपक शेठ ग्वालियर, विनोद साळुंखे, सतीश शेठ नेल्लोर, रामभाऊ नेल्लोर, विठ्ठलदादा चेन्नई, बाबूशेठ पांडेचरी, प्रताप सोलनकर, प्रभाकरदादा साळुंखे माजी सरपंच, निवास जाधव, पृथ्वीराज साळुंखे स्वराज ज्वेलर्स पुणे, हरिदास साळुंके, रणधीरदादा पाटील, किशोर जाधव व किशोर साळुंके, जुनागड गुजरात. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लोकसभा निवडणुकीत नाराजी, अन्याय होतो ही भावना, वसंतदादा घराणे या मुद्द्यांवर पद्धतशीरपणे स्वार होत विशाल पाटील हे सहानुभूतीची लाट आपल्याकडे वळवण्यात यशस्वी झाले. तसा आणखी एक मुद्दा त्यांच्या कामी आला असल्याचे दिसत आहे, तो म्हणजे राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा. जयंत पाटील यांनी विशाल पाटील यांना उमेदवारी मिळू नये म्हणून प्रयत्न केल्याचा प्रचार विश्वजित कदम व विशाल पाटील यांनी केला आणि जयंत पाटील यांना खलनायकच ठरवण्याचा प्रयत्न केला. जयंत पाटील यांनीही त्यांना माझा सांगलीच्या उमेदवारीमध्ये कसलाच रोल नसल्याचे सांगितले, तरीही विश्वजित कदम व विशाल पाटील यांना दुसरा मुद्दाच नसल्याने निवडणूक झाल्यावरही बाहेरून खडे टाकणाऱ्यांना लोकसभेला जागा दाखवली असे म्हणत विधानसभेला काँग्रेस 4-5 जागा लढवणार असल्याचे जाहीर केले. नवनिर्वाचित खासदार म्हणून विशाल पाटील यांचा काँग्रेस नेते डॉक्टर विश्वजित कदम, जयश्री पाटील, पृथ्वीराज पाटील, डॉक्टर जितेश कदम यांचे उपस्थितीत सत्कार करण्यात आला. त्यावेळी आम्ही एक दिलाने काम करणार असून Sangli जिल्ह्यात 5 जागा लढवणार असल्याचे जाहीर केले. झोपलेली काँग्रेस आता तरी जागी होणार का आणि किती जागा निवडून आणणार हाच खरा प्रश्न आहे. कारण विशाल पाटील यांना सर्वपक्षीय पडलेली मते ही एकट्या काँग्रेसची नाहीत हे ते विसरलेत की काय असा प्रश्न पडतो. सध्या पलूस कडेगाव आणि जतमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत. त्यातच जत तालुक्यातही सर्व नेते एका बाजूला झाले असतानाही काँग्रेसला तिथे लीड राखता आली नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळेच त्यांनी जनमत काँग्रेसच्या बाजूने राहावे यासाठी जयंत पाटील यांना टार्गेट करणे सुरूच ठेवले आहे. पण काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट व शरद पवार यांची राष्ट्रवादी एकत्र आहे आणि सांगलीची जागा राखायची असेल तर त्यांना महायुती म्हणून एकत्र राहावे लागणार आहे. जर काँग्रेसने जयश्री पाटील किंवा पृथ्वीराज पाटील यांना विधानसभा मैदानात उतरवले तर सांगलीतील जयंत पाटील यांची ताकद दुर्लक्षित करून चालणार नाही आणि टप्प्यात आल्यावर निकाल लावण्यात जयंत पाटील सबंध राज्यभर प्रसिद्ध आहेत. त्यामुळे कितीही आरोप झाले असले तरी शांत राहणारे जयंत पाटीलच Sangli त काँग्रेसचा गेम करून उट्टे काढणार का, हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.